आता प्रत्येक रेल्वे गाडीला 4 जनरल कोच जोडण्यात येणार असल्याची माहिती मध्य रेल्वेच्या प्रशासनाने दिली आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून अनेक महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांमध्ये जनरल कोचची संख्या कमी करून एसी कोच वाढवण्यात येत असल्याच्या तक्रारींमध्ये वाढ होत होती. यामुळेच आता प्रत्येक रेल्वे गाड्यांमध्ये 4 जनरल डबे लावण्यात येणार आहेत. त्यामुळे याचा फायदा प्रवाशांना होईल, अशी माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवाय लवकरच दौंड वाडी दरम्यान रेल्वे गाडी लवकर सुरू करण्यात येईल, अशी माहितीही यावेळी देण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये जळगाव ते जालना रेल्वे मार्गाला परवानगी मिळाली आहे. याबाबत माहिती देण्यासाठी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन पत्रकार परिषद घेतली. यानंतर सोलापूर विभागाबाबत माहिती देताना अधिकारी म्हणाले की सोलापूर विभागातून जाणाऱ्या जवळपास सगळ्या गाड्यांना 4 जनरल डबे जोडण्यात येणार आहेत. याबाबतचे नियोजन आता करण्यात येत आहे. या वर्षाच्या शेवटी काही गाड्यांना जनरल डबे जोडण्यात येणार आहेत. शिवाय इतर गाड्यांनाही लवकरच जादा जनरल डबे जोडण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
सोलापूरकरांनो, आता आपल्या घरी आणा जादू. होय, अशी बॅटरी जी किमान 8 वर्ष टिकेल. बॅटरी ही एक अशी वस्तू आहे जी खराब झाल्यास बदलावी लागते. इटेन ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे, जिचे आयुष्य किमान 8 वर्ष मिळते. इटेन या एकमेव कंपनीला 4 वर्ष रिप्लेसमेंट आणि 4 वर्ष प्रोराटा वॉरंटी आहे. आम्ही या व्यवसायात 24 वर्ष पूर्ण केली आहे. आम्ही दिलेल्या बॅटरीज 8 ते 14 वर्ष चालतात. इटेन बॅटरी सोलापूर, 48 अधिक 48 महिने वॉरंटी. पत्ता: 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिराजवळ, सोलापूर. फोन 9422069391 आणि 7740693991.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers For students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.